नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदगाव तालुक्यात अतिवृष्टी नुकसानाची पाहणी, एकही शेतकरी वंचित राहता कामा नये, प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर जाऊन पंचनामा करा, तुम्ही खचून जाऊ नका, पुन्हा जोमाने उभे राहा, खासदार भगरे. दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी नांदगाव तालुक्यातील अतिवृष्ट झालेल्या भागात नागापूर, पानेवाडी, मोहेगाव, भालूर, लक्ष्मीनगर, मांडवड, मोरझर, पोखरी, जळगाव खुर्द, पिंपरखेडे, नायडोंगरी, फुलेनगर या गावातील झालेल्या शेतातील नुकसानीची पाहणी करत नुकसान झालेले एकही शेतकरी पंचनामातून सुटता कामा नये, सर्व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश देत झालेले नुकसान ही आपण स्वतः केलेली नसून निसर्गापुढे कोणाचेही काही चालत नाही, मात्र तुम्ही खचून जाऊ नका, नव्या जोमाने उभे राहा असा आधार देत शेतकरी नागरिकांशी भावनिक संवाद साधला. संपूर्ण तालुक्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. पाऊस थांबून 2 दिवस झाले तरीही अजून मक्का, बाजरी, कांदे इत्यादी सर्व पिकांमध्ये गुडघ्यांपर्यंत पाणी आहे. काही ठिकाणी तर ते पीक सोडून देण्यात जमा आहे. वरील प्रत्येक गावात शेतकरी नागरिक अत्यंत हतबल होत आपली व्यथा आणि कथा खासदार भगरे यांच्या समोर मांडत होते. भालूर येथील एका 70 वर्षाच्या आजोबा तर खासदार भगरे यांना आपल्या शेतातील नुकसान दाखवण्यासाठी आपल्या शेतातील मोड आलेले मक्का कणीस आणि खराब झालेले कांदा रोप दाखवण्यासाठी सोबत घेऊन आले होते. तर मोहेगाव येथील पावसाचे पाणी आदिवासी वस्तीतल्या घरात गेल्याने घरातील सर्व सामान आणि संसार उपयोगी वस्तू पूर्णतः खराब झाल्याचे पाहणी खासदार भगरे यांनी स्वतः आदिवासी वस्तीत जात पाहणी केली आणि तेथील आदिवासी बंधूंना धीर देत तुम्हाला भरपाई मिळेल, काळजी करू नका असा भावनिक आधार दिला. लक्ष्मीनगर येथे सर्व शेतकरी यांनी आपले पंचनामे अधिकारी यांच्या समक्ष करून घ्या, कुठल्याही प्रकारचे हयगय करू नका, सर्वांना भरपाई मिळाली पाहिजे, एकही शेतकरी सुटता कामा नये असा आदेश आपल्यासोबत असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी यांना दिला. खासदार भगरे यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे, तहसीलदार सुनील गौंदाने, गट विकास अधिकारी खताळे, कृषी अधिकारी रवींद्र डमाळे, तलाठी सचिन ढगे, कृषी सहाय्यक रवींद्र आयरे, त्याचप्रमाणे सागर पवार, गोविंद सोमासे, सखाराम भुसनर, अण्णा काकळी, साहेबराव गायकवाड, विठ्ठल आयर, संजय आयर, समाधान थेटे, सुशील आंबेकर, विठ्ठल आयर, दत्ता निकम, रमेश निकम, गणपत निकम तसेच लक्ष्मीनगर येथील दिनकर सोनवणे, योगेश सोनवणे, पुंजाराम जाधव, संजय उगले, डॉक्टर अंकुश उगले आदी नागरिक उपस्थित होते. RV22 न्यूजसाठी RV22 news team bureau, Nandgaon.
परंतु आपणही गावातल्या मंडळींनी एकत्र येऊन कोणाचं राहणार नाही.
याच्यात बरं का, काही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिलं तरच का होतं? हा?
घर पडेल त्याचे.
हे बघा, हे बघा, हे बघा, ऐका, पंचनामे करताना शेती पीक नुकसान, जनावर मेले त्याचा पंचनामा, घर पडझड झाली त्याचा पंचनामा.
सर्वांचीच.
साहेब आहे, माझ्याबरोबर आलेली सर्व मान्यवर मंडळी आहे, गावातील सर्व मंडळी. आपल्या सगळ्यांची मागणी म्हणजे नुकसान झालं. आपण बघतोय पाठीमागच्या काळामध्ये आपल्याला पाण्याची वणवण होती.